तत्कालीन जळगाव नगरपालिकेतील घरकुल घोटाळा देशभरात गाजला. या घरकुल घोटाळ्यात न्यायालयाने दोषी ठरवलेल्या 48 नगरसेवकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने 2013 मध्ये बजावले. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर तत्कालीन महापालिका आयुक्त संजय कापडणीस यांनी 48 नगरसेवकांवर वसुली संदर्भात नोटिसा बजावल्या होत्या. प्रत्येक दोषी नगरसेवकांकडून 1 कोटी 16 लाख रुपये वसूल करण्याचे नोटीसमध्ये म्हटले होते. दरम्यान आयुक्त संजय कापडणीस यांची बदली झाली आणि वसुलीचे प्रकरण थंड बस्तात पडले. परंतु सदर वसुलीला स्थगिती मिळाली असल्याचे सांगून त्यावर पडदा टाकण्यात आला होता. परंतु वसुली स्थगिती मिळाल्याची अफवा होती हे आता स्पष्ट झाले. जळगाव नगरपालिका घरकुल घोटाळा उघड करणारे तत्कालीन जळगाव महानगरपालिकेचे आयुक्त प्रवीण गेडाम हे बढतीनंतर नाशिक विभागीय आयुक्त म्हणून नुकतेच रुजू झाले आणि घरकुल घोटाळ्यातील दोषी नगरसेवकांकडील वसुली प्रकरणाला चालना मिळाली. प्रवीण गेडाम हे विभागीय आयुक्तपदी रुजू होताच जागरूक नागरिकांनी गेडाम यांची नाशिक येथे भेट घेऊन घरकुल घोटाळ्यातील दोषी नगरसेवकांकडून न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे वसुली होत नाही, त्यात विभागीय आयुक्त म्हणून आपण लक्ष घालून ती वसुली करण्यास महापालिका आयुक्तांना निर्देश द्यावेत, असे प्रवीण गेडाम यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.